माणसाला सगळ्यात जास्त भीती कशाची वाटत असेल तर मरणाची. हो, एकटेपणाची. बाकी कुठल्याही संकटाला तो तोंड देऊ शकतो, पण एकटं राहण्याची वेळ आली तर मात्र तो ढेपाळतो. किंबहुना या गोष्टीचा तो विचार करणंही टाळतो. कधी कधी गोंधळ, गर्दीचा इतका वैताग येतो की असं वाटतं दूर दूरपर्यंत कोणीच नको दिसायला, जवळ असायला, एकांत हवा. पण एकांत आणि एकटेपणा ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. एकांत सुद्धा काही वेळेपुरताच हवासा वाटतो, नंतर त्या एकांताचं रूपांतर एकटेपणात होतं आणि मग ते नकोसा होतं. लहानपणी तर आपल्याला कायम कोणीतरी सोबत खेळायला हवं असतं, शिवाय आई वडील सुद्धा हवे असतात. तरुणपणी आपला चॉईस बदलतो, पण सोबत ही लागतेच. म्हातारपणी तर सोबत गरजच बनत असते. उतार वयातल्या एकटेपणाला घाबरूनच तर आपण तरुणपणात लग्न, संसार, मुलं बाळं ह्यात स्वतःला अडकून घेतो. सोबत नेहमीच एक सुरक्षिततेची भावना देते, मग ती कोणत्याही वयात असो. कुठल्याही आनंदाच्या क्षणी किंवा कुठल्याही दुःखाच्या क्षणी आपण एकटं राहणं टाळतोच. आनंदाच्या परमशिखरावर असताना सुद्धा तो आनंद उपभोगायला आपल्याला कोणीतरी सोबत हवं असतं. एकटं आनंदी कसं राहू शकणार? लॉटरीचं तिकीट लागलं, खूप पैसे मिळाले, पण पुढे काय? त्या पैशाचं सुख कुणाच्या तरी सोबतीनंच लाभेल ना. मग ती सोबत कुणाचीही असो. कधी कधी सगळे सोयरे नसेल तर माणस चक्क कुत्री मांजरी पाळतात. यांच्या सोबत आपला आनंद वाढतात, पण एकटेपणा टाळतात. दुःखातही रडायला कोणाचा तरी खांदा लागतोच. खचलेल्या मनाला उभारी द्यायला कुणीतरी लागतंच. आपल्यासाठी कुणीतरी रडणार असावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि तसं माणूस मिळवण्यासाठी आपण आयुष्यभर झटत असतो. आपण एकटेच जन्माला येतो आणि एकटेच जातो हे जरी अंतिम सत्य असलं तरी जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत आपण कायम सोबतीसाठी धडपड करतो. त्याच धडपडीत आयुष्य संपतं. संसार संसार म्हणजे तरी काय असतं? आपण आपल्या लोकांचं विश्व तयार करतो आणि त्यांना आनंद समाधान देण्यासाठी कबाड कष्ट करत असतो, रात्रंदिवस झटत असतो. कुठलंही काम करताना सुद्धा शेवटी काम झाल्यानंतर कोणीतरी ते बघून पसंतीची पावती देणं हेही तितकंच आवश्यक असतं. त्यासाठीही कुणीतरी लागतंच. शारीरिक भुकेसाठी मानसिक भूक पण असतेच आणि ती भूक भागवायला कोणीतरी सोबत लागतेच. एकटेपण खायला उठतं, त्यापायी वेड लागण्याची पाळीसुद्धा येते. आपण कितीतरी सेलिब्रिटीचं, मोठ्या मोठ्या लोकांचं उदाहरण बघतो.
सेलिब्रिटीज कशाला, सामान्य माणूसही माणसांचा भुकेला असतो. माणसात असणं हेच मुळी नॉर्मल माणसाचं लक्षण मानलं जातं. एकला चोलो रे हे म्हणायला ठीक आहे, पण आचरणात आणायला तितकंच कठीण. एकटेपणावर उपाय शोधायचे आपले सतत प्रयत्न सुरू असतात, पण एका ठराविक वेळेनंतर त्यावर कुणाची तरी सोबत हाच एकमेव उपाय असतो. एकटं असताना आपण नेटवर जरी असलो तरी तिथे आपण माणसंच शोधत असतो, माणूस पण शोधत असतो. माणूस म्हटलं की त्यात कळप आलाच. जनावरांचं फक्त एकटे राहू शकता. एकटेपणा म्हणजे भयान रात्र, एकटेपण म्हणजे रखरखीत वाळवंट. असा एकटेपणा जगात कुठल्याही कोणाच्याही वाट्याला येऊ नये. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी माऊली तुम्हीच माझे मायबाप असे टाईप करून हा संदेश तुम्ही दोन जणांना तरी शेअर करा. नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आणि तुमच्या एका शेअरने समोरच्याचं मन, समोरच्याचं आयुष्य हे बदलणार. देव म्हणतात, बाळा या शेतात लळा लावला असा की सुखदुःखाला परस्परांशी हसलो रडलो. आता तर हा जीवच अवघा असा जखडला, मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द झालो. त्यामुळे तुम्ही चांगले राहा, चांगले कर्म करा. तुमचे कर्म चांगले असतील तर तुम्हाला तुमच्या खचलेल्या मनाला कोणीही दुखावू शकणार नाही. खचलेल्या मनाला आतून उभारी येणं फार आवश्यक असते. त्यासाठी त्याचे मन सुरुवातीला कशात तरी गुंतणे आवश्यक असते. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू घाबरू नकोस. तुला दुःख देणारे जरी ह्या आयुष्यात असले तरी तुमच्या उदास मनाला पुन्हा भरारी द्यायची असेल तर आधी तुम्हाला तुमच्या शब्दाकडे लक्ष देणे फार गरजेचे आहे. तुम्ही स्वतःशी काय बोलता, स्वतःच्या मनाला काय शब्दाचे भोजन देता हे फार गरजेचे. यावर तुमचा आनंद किंवा उदासपणा किंवा दुःखी भावना हे भाव निर्माण होत असतात. जसे तुम्हाला पंचपक्वान आवडते तसेच मनालाही उत्तम शब्दाचे पंचपक्वान आवश्यक असते. रोज सकारात्मक भोजन देणे गरजेचे असते आणि ते देत राहायचे. बाहेर लोक बोलणार, कोणी चांगले बोलणार, कोणी वाईट बोलणार, हे आता धरून चला, पण आपण त्याचा परिणाम आपल्यावरती किती होऊ द्यायचा हे आपण ठरवायचे. बाहेरचे घरातले सतत बोलत असतील, कधी वाईट कधी चांगले, त्यावेळी काय करणार? तर एक लक्षात ठेवा, परिवार आहे तर वार होणार आणि ते आपल्याला शब्दाने घायाळ करणार आणि आपणही कोणाला तरी शब्दाने घायाळ करतोच की. हे सगळे भाव आपल्या सुखदुःखाला कारणीभूत ठरत असतात. हे आपल्या उदास आणि आनंदी होण्याचे कारण असतात. कोणी काही बोलले, कोणी ओरडले, काही चुकीचे बोलले तर आपण दुःखी होतो, नाराज होतो, उदास होतो. म्हणून शब्द आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. म्हणून पहिले आपल्या शब्दांकडे लक्ष द्या आणि मनाला उभारी देण्यासाठी तुमचे छंद जोपासा आणि काही गोष्टी सोडून द्यायला शिका. मनात काही धरून ठेवू नका, कारण तुम्ही तुमचा आधीचा श्वास सोडल्याशिवाय दुसरा श्वास सुद्धा घेऊ शकत नाही. हा साधा निसर्गाचा नियम आहे. तुम्ही दुःखाची भावना सोडून दिल्याशिवाय आनंदाची भावना तुमच्यात निर्माण कशी होणार? म्हणून नेहमी सकाळी उठल्यावर मी आनंदी आहे, हेल्दी आहे, मी शक्तिशाली आहे, तसेच माझे प्रत्येकाशी हेल्दी नाते आहे असे स्वतःशी म्हणा आणि तसेच तुम्ही कृती करा. नक्कीच तुमच्यासारखा आनंदी माणूस ह्या ब्रह्मांडात शोधूनही सापडणार नाही. हा विश्वास जर तुम्हाला असेल तर लव्ह you God असे टाईप करून हा संदेश तुम्ही पाच जणांना शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. जगात कोणीही आपलं नसेल तर देव आपला आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.